श्रोते हो, एक हृदयस्पर्शी कथा, भाकरीची किंमत. संध्याकाळची वेळ होती. मी माझ्या एका मित्राबरोबर सिंहगड रोडनं जात होतो. हिंगण्या स्टॉपच्या अलीकडं एका किलोमीटर अंतरावर वाहतुकीची कोंडी झाली आणि आम्हाला तिथं थांबावं लागलं. आमची नजर रस्त्याच्या कडेला असलेल्या एका झोपडीत गेली. तिथं तीन दगडांच्या चुलीवर एक बाई भाकरी भाजत होती. बाजूला तिचा नवरा जुन्या वर्तमानपत्राचा चुरगळलेला कागद तो वाचत बसला होता, तर त्यांचा छोटा मुलगा तुटलेल्या खेळण्यांशी खेळत होता. माझा मित्र, जो एका मोठ्या कंपनीचा मालक होता, टक लावून त्या भाकरीकडे पाहत होता. त्या खरपूस भाजलेल्या भाकरीचा खमंग सुवास आमच्या कारच्या खिडकीतून आत येत होता. अचानक तो मित्र म्हणाला, अरे संजू, आपण जर पैसे दिले ना तर ती बाई आपल्याला त्या भाकरी विकेल का? मी हसून म्हणालो, अरे वेड्यासारखं काय बोलतोयस रे, तिची झोपडी म्हणजे हॉटेल आहे का? मित्रानं विचार केला आणि गाडीचा दरवाजा उघडत म्हणाला, चल उतर खाली. झोपडीसमोर उभं राहून त्यानं बाईच्या नवऱ्याला नमस्कार केला आणि म्हणाला, मला तुमच्या या चुलीवरच्या भाकऱ्या खायच्या आहेत, तुम्ही मला ते विकाल का? तो नवरा गोंधळून गेला. अहो साहेब, अहो गरिबांची चेष्टा करता का हो? तो असं म्हणाला. माझ्या मित्रानं प्रेमानं समजावलं, अहो लहानपणी गावाकडे अशी भाकरी खाल्ली होती, आता घरात चूलच नाही आणि अशी भाकरी बनवणारी पण नाहीत, त्यामुळे तुमच्या या हातची भाकरीची चव घ्यायची मला. त्याचा विश्वास बसला. त्यानं बायकोला हाक दिली, ए सुंदे, साहेबांना दे चार भाकऱ्या. ती बाई गरमागरम भाकऱ्या एका कागदावर ठेवायला लागली. मित्रानं खिशातून पाचशे रुपयांची नोट काढून तिच्या नवऱ्याच्या हातात ठेवली. तो नवरा पटकन म्हणाला, ओ साहेब, अहो भाकरीचं पैसे घेतलं तर नरका जागा मिळणार नाही आम्हाला. त्यांच्या औदार्यानं आम्ही दोघंही निशब्द झालो. मग माझ्या मित्रानं गाडीतून मोठी खाद्यपदार्थांची पिशवी काढली आणि त्यांच्या मुलासाठी दिली. मित्रानं गरमागरम भाकरी खाल्ली आणि समाधानानं ढेकर देत म्हणाला, आता राहिलेल्या भाकऱ्या उद्या खाणार.
गाडी चालवताना मी विचार करत होतो, गरिबीत सुद्धा किती औदार्य असतं. भाकरी ही विकायची वस्तू नाही, हे कोणत्याही शाळेत शिकावं लागत नाही. आणि दुसरीकडं मोठ्या हॉटेलमध्ये अर्धी वाटी दूध मागवलं तर त्याचं दहा पट बिल लावलं जातं. माझ्या मित्राच्या चेहऱ्यावर तृप्तीचं समाधान होतं. मला समजलं, सुख म्हणजे नक्की काय असतं.